लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ आणि महाराष्ट्रातील विविध शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या त्यामध्ये मुख्याध्यापक दे महामंडळ असेल बहुजन महामंडळ शिक्षक महामंडळ असेल चालक महामंडळ असेल शिक्षकेतर कर्मचारी महामंडळ असेल असे वेगवेगळे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या पंचवीस संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याच्या शासनाला जाग येण्यासाठी येत्या सहा तारखेला मंगळवारी संपूर्ण चौतीस छत्तीस जिल्ह्यामध्ये एका वेळेस अकरा वाजता जिल्हा परिषद आणि जिल्हा अधिकारी कार्यालयावरती आमचा मोर्चा आहे या मोर्चा हा मंगळवारी असल्यामुळे शाळेला सुट्टी देऊन त्या ठिकाणी आम्ही तो संप पुकारलेला आहे पण विद्यार्थ्यांचंही नुकसान होऊ नये म्हणून लगतच्या येणाऱ्या तारखेच्या रविवारी आणि पालकाला वेटीला न धरता आम्ही या मागण्या मान्य करण्यासाठी आमचा मोर्चा नेत आहोत यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं आर्थिक मागणी केलेली नाही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी आम्हाला त्या ठिकाणी या गोष्टी अवश्य वाटल्या म्हणून आम्ही या ठिकाणी केलं पंधरा मार्च आमच्या त्यामधल्या मागण्या आहेत पंधरा प्रमुख त्यामधल्या प्रामुख्यानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला शासनाने एक जी आर काढला की एकशे पन्नास विद्यार्थी असतील तर त्या शाळेवर मुख्याध्यापक असेल आम्हाला ते मान्य आहे परंतु जर आठवी नववी आणि दहावी तीन वर्ग असतील तर या आता सध्याच्या काळामध्ये एका वर्गामध्ये चाळीस मुलं असू शकतात मग चार त्रिक बारा एकशे विद्यार्थी असेल तर तो मुख्याध्यापक असलेला त्या ठिकाणी एक्सेल होतोय मग असं होत असेल तर ती शाळा कशी चालणार बरं आज शासन दररोज दररोज सांगतो मी शंभर शाळा ह्या वैयक्तिक लांबदानीच्यासाठी सेल्फ फायनान्स अशा हजारो शाळा दिल्या जातात आणि ज्या बहुजन समाजाच्या मुलांना प्राथमिक माध्यमिक शाळा शासनानं बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतून चौदा वर्षापर्यंतच्या शिक्षणाक काही ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सध्या बंद पडायला लागल्या आहेत कारण पैसे देऊन लोक ते त्या शाळेकडे निघालेले आहेत आणि पैसे घेतल्यामुळे ते सगळ्या सुविधा देत आहेत मग आम्हाला वेतनेचं अनुदान पूर्वी मिळत होतं आता वेतनेच अनुदान बंद केलं त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नेमलेल्या सर्व शिक्षक शिक्षकेत्र कर्मचाऱ्यांना आणि दोन हजार सहा नंतर शंभर टक्क्यावर आलेल्या आम आमच्या त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू होते नियमानुसार लागू होते म्हणून आम्ही संप केले त्या ठिकाणी मोर्चे काढले शासनानं आता ते मान्य केले आणि त्यातून फक्त शिक्षक आणि शिक्षकेत्र कर्मचारी उघड हो मग सगळ्यांना मंजूर केलं मंत्रालयातल्या असतील किंवा तसे कार्यालयात असतील त्या सगळ्यांना मंजूर हा एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांवरती अन्याय असल्यामुळं दुसरी आमची मागणी होती प्राथमिक देत माध्यमिक देत किंवा उच्च माध्यमिक असू दे दोन हजार पासून आम्हाला टप्पा अनुदान मिळाले वीस टक्के प्रचलित नियमानुसार दरवर्षी आम्हाला वीसचं चाळीस चाळीसचं साठ ते ऐंशी ऐंशी शंभर मिळायला पाहिजे होतं परंतु आजच्या या सरकारनं आम्हाला पासून आज चोवीस पर्यंत चाळीस टक्क्यावर आणून ठेवलं काही वीस टक्क्यावर आणून ठेवलं आहे तर अशा प्रकारे न करता या लोकांना शंभर टक्के अनुदान द्यावं अशी एक मागणी आम्ही केली कारण ते लोक गेल्या लो दोन हजार पासून काम करतायत विना अनुदान आणि ते चोवीस वर्ष झाले आता त्यांच्या नोकऱ्या सात आठ वर्ष राहिले तर त्यांचाही विचार करावा विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे दुसरी मागणी केली की शिक्षक वरतीच बंद केली आहे दो गेल्या दो दोन हजार बारा पासून आज जागा आहेत शिक्षक भरती आणि शिक्षण कर्मचारी भरती नाही मग दरवर्षी सेवानिवृत्त होणाऱ्या त्या शिक्षकाच्या जागेवरती दुसरा शिक्षक मिळत असल्यामुळं आज शंभर शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये चाळीस पन्नास शिक्षक आहेत दहा शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये दोन शिक्षक आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा दहा हजार शाळा आहेत की एकच मुख्याध्यापक आहे त्या शाळेला शिक्षक नाही क्लार्क नाही आणि शिपाय नाही मग गुणवत्ता वाढवा म्हणून वेळोवेळी वे वे आम्हाला या ठिकाणी शासन दाखायला होतंय मग एका शिक्षक मुख्याध्यापकानं बारा वर्ग सांभाळायचे कशी तर अशा प्रकारे आमची ती एक मागणी आहे शिक्षकेतर कर्मचारी आहे चतुर्श्रेण्याची कर्मचारी आहे आणि आम्हाला जे वेतनेतर अनुदान आहे संस्थेला ते वेतने अनुदान एक टक्का दिले जात आणि ते पण दोन हजार आठच्या म्हणजे पाचव्या वेतन आयोगावर मग किती मिळतंय एका शाळेला साठ हजार एका शाळेला सत्तर खरू सुद्धा आम्हाला म्हणलं तरी एक लाख रुपये लागतात वर्षे तर अशा दृष्टी आमची मागणी आहे की पूर्वी बारा टक्के देत होता त्याप्रमाणे द्यावं आणि यासाठी मी सर्व सोलापूर जिल्हा असेल आणि तेरा आपल्या इथल्या पंढरपूर सोलापूर सांगोला या सगळ्या जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक आणि संस्था चालकांना वीर संघटनाला विनंती करतोय की आपण सहा तारखेला अकरा वाजता सोलापूरला हुतात्मा चौकामध्ये हुतात्म्यांचा आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊन कलेक्टर ऑफिसवरती जायचंय सगळ्यांनी गरजा लक्षात घेऊन मुलांच्या पालकांच्या चा, संस्थेच्या शाळेच्या भवितव्यासाठी बहुजन समाजाला मुलांना समा शिक्षण देण्यासाठी आपण कर्तव्यदक्ष राहूया आणि सहा तारखेला आपला मोर्चा महाराष्ट्रामध्ये यशस्वी होतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण तो शैक्षणिक व्यासपीठाच्या अं आपण तो सक्सेसफुल करूया अशी सर्वांना मी विनंती ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या